राजपूतजी, मनापासून त्यांना मी वाढदिवसाच्या शुभेच्छा देते. आदरणीय साईराज हणमेजी, आदरणीय साताऱ्यावरून अतिशय उत्कृष्ट असं कामगिरी करणारे बालाजी जाधवजी, आमच्या काकरकोटचे आदरणीय नंदाजी कदमजी, ज्ञानेश्वर सपाटेजी, अनिल बारबोळेजी, महेश मानेजी, सुजाता जुजदार मॅडम, मधुकर पवार सर, महादेव गवळीजी, विनायक पाटीलजी, चटके सर, रेखाताई सपाटे, सानिकेताई, मंजुश्री पाटीलजी, आमच्या सूत्र संचालिका सानिकाताई महामुनीजी, उपस्थित आदरणीय महेश हणमेजी, उपस्थित सर्वच पत्रकार, उपस्थित सर्वच शिक्षण संस्थेचे उपस्थित सर्व शिक्षिका शिक्षक, आजचे सगळे सत्कार मूर्ती, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनी. मला उशीर झाला यायला, त्याबद्दल मी क्षमा मागते सगळे. मी सहसा उशीर करत नाही, पण आता मतदारसंघ एवढा वाढला आहे आणि ग्रामीण भागातली लोक येतात, 2-2 तास गावावरून येतात प्रवास करून, मग त्यांना थांबवणं थोडंसं चुकीचं वाटतं. मी सपाटे साहेबांना रिक्वेस्ट केली होती की कार्यक्रम सुरू करा, पण सपाटे साहेबांसमोर मी जास्त काही बोलू शकत नाही, एवढं दिग्गज व्यक्तिमत्व आणि अनेक वर्षापासून त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी काम करते. खरं तर माझ्या वडिलांसोबत खांद्याला खांदा लावून काम करणारे हे सोलापूरचं दिग्गज नेतृत्व आणि अनेक वर्षापासून ते माझा प्रवास बघतायत, मार्गदर्शन करतायत. ह्या संस्थेचा जेव्हा काही महत्वाचा कार्यक्रम असला तर ते मला आवर्जून बोलवतात. मग ते विद्यार्थ्यांचं मार्गदर्शन असेल, आज शिक्षक शिक्षिकांचा सत्कार असेल, न विसरता आवर्जून बोलवतात. आणि म्हणून त्यांचे मनापासून माझं आणि या शिक्षण संस्थेचं पण एक वेगळं नातं आहे आणि ते कायम ठेवण्याची संधी सपाटे साहेब मला देतात, त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार मानते. अर्थात राजपूतजी, तुम्हाला शुभेच्छा देते वाढदिवसाच्या. आणि तुम्ही काही सूचना केल्या शिक्षणाबद्दल, त्या नक्कीच जेव्हा मी मांडू शकेन किंवा तो बदल जर आणू शकेन तर तुम्ही करायचा प्रयत्न करेन. बालाजी जाधवजी या ठिकाणी आहेत शिक्षक म्हणून. साताऱ्यात जिल्हा परिषद शाळेचा एक शिक्षक एवढं मोठं काम करू शकतो. मला असं वाटतं तो जिल्हा परिषदचा आहे म्हणून तो एवढं मोठं काम करू शकतो असं मला वाटतं. सरकारी नोकरीत आहे आणि त्याला तेवढा स्कोप मिळतो, तुम्हाला तेवढा स्कोप मिळतो आणि तुम्ही एवढं चौकटीच्या बाहेर जाऊन हे काम करत आहात. आमच्या सोलापुरात येऊन पण तुमच्या मार्गदर्शनाखाली आमच्या सगळ्या शिक्षक शिक्षिका असं जर काम करू शकल्या तर नक्कीच शिक्षण क्षेत्रात आपल्याला जो बदल अपेक्षित आहे तो कोणत्या शासनाकडून नाही पण शिक्षकांच्या माध्यमातूनच घडताना आपल्याला दिसणार येणाऱ्या.
काळात, कारण आज आपण आजूबाजूला सगळी परिस्थिती बघतो आणि कधी कधी हताश वाटतं की शासनाकडून फारशा अपेक्षा आता राहिल्या नाही आहेत सरकारकडून. जे काही आहे ते आपणच हातात घेणं, समाजाने वकील असतील, शिक्षक असतील, इंजिनियर्स असतील, समाजात काम करणारे समाजसेवक असेल, त्यांच्या हातूनच आता क्रांती घडू शकते असं मला वाटतं. आणि म्हणून आज ज्या ज्या शिक्षिका आहेत, आमच्या हस्ते ज्यांच्या ज्यांचा सत्कार झाला, खास करून तुम्हाला मनापासून अभिनंदन, तुमचं अभिनंदन करते. कारण का आम्हाला सगळ्यांना ठाऊक आहे की जेव्हा तुम्ही आज खास करून आजचा जो जमाना आहे त्याच्यात जेव्हा तुम्ही शिक्षक किंवा शिक्षिका म्हणून काम करत असता तेव्हा तुम्हाला फक्त शिक्षक आणि शिक्षिका म्हणून नाही, पण एक काउन्सिलर म्हणून, एक थेरपिस्ट म्हणून, एक आई म्हणून, एक वडील म्हणून अनेक अशा भूमिका तुम्हाला पार पाडाव्या, मात करून चौकटीच्या बाहेर जाऊन तुम्हाला काम करावं लागतं ह्याची आम्हाला जाणीव. आणि कदाचित त्या सगळे रोल्स तुम्ही प्ले करता त्याचाच हा सत्कार झाला, कारण का शिक्षक शिक्षिका म्हणून दरवर्षी होत असतो, पण आज एवढ्या कठीण परिस्थितीत तुम्ही युवकांना शिकवताय आणि अतिशय उत्कृष्टरित्या तुम्ही ती जबाबदारी पार पाडताय, त्याबद्दल तुमचे मनापासून अभिनंदन करते आणि आभार मानते. कारण का पुढची पिढी घडवण्यात तुमचा सिंहाचा, खारीचा नाही सिंहाचा वाटा आहे. एवढे चॅलेंजेस आहेत. सोशल मीडियाने तर मला असं वाटतं बिघडवलंय सगळं. यूट्यूब असेल, व्हॉट्सअप असेल, बिघडवलंय. आणि त्याच्यामुळे मानसिक मेंटल हेल्थ ज्याच्याबद्दल आज बोललं जातं, सगळीकडे बोललं जातं मेंटल हेल्थ बद्दल, ते कसं हँडल करणं ते पण तुम्हाला करावं लागतं. बी एडमध्ये, डी एडमध्ये मला नाही वाटत की ते शिकवलं जातं की जो मेंटल भाग आहे, मेंटल थेरपीचा जो भाग आहे तो कसा हँडल करायचा, पण ते तुम्ही अनुभव घेऊन चौकटीच्या बाहेर जाऊन ते तुम्ही करत आहात. अतिशय चॅलेंजिंग गोष्ट तुम्ही या ठिकाणी करत आहात. सेन्सिटिव्ह विषय आहे, खूप संवेदनशील हा विषय आहे आणि एक शिक्षिका म्हणून तुम्ही ते कसं हाताळताय, त्या मुलांना कसं हाताळताय, अतिशय चॅलेंजिंग विषय झालाय. कारण का उद्या जाऊन तो कदाचित व्हॉट्सअपवर काहीतरी पोस्ट करेल का, तो आई वडिलांना वेगळं काहीतरी जाऊन सांगेल का, तो प्रेसच्या समोर काहीतरी सांगेल का, ह्या एवढ्या कठीण गोष्टींना तुम्हाला सामोरे जावं लागतं. म्हणून तुमची भूमिका अतिशय चॅलेंजिंग झाली आहे. जग जेवढं वाटतं तेवढं ब्लॅक अँड व्हाईट नाही आहे.
ते ग्रे पण खूप आहे आणि त्या ग्रे बरोबर त्या ग्रेला कसं हँडल करायचं हे तुम्ही खूप छान पद्धतीत करत आहात, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. एक खासदार म्हणूनच नाही पण एक समाजसेविका म्हणून मला माहिती आहे की तुम्हाला किती चॅलेंजेस असतात, आव्हान असतात, किती परिस्थितीवर मात करून तुम्हाला त्या पुढच्या पिढीला घडवणं आणि अशा वेळेस असं वाटतं की सरकारने मदत केली पाहिजे आणि तो एक आधार जो शासनाकडून मिळाला पाहिजे तो मिळतोय का नाही, ती पण एक म्हणजे आता मला कोणतं डिस्कशन किंवा आरोप प्रत्यारोप करायचे नाही आहेत, पण अनेक असे गॅप्स आहेत, लूप होल्स आहेत जे भरण्याची गरज आहे. आज जेव्हा आपण बघतो महिलांवर होणारे अत्याचार वाढत चाललेत, मग कुठे नर्सवर होतात, कुठे स्टुडंट्सवर होतात, कधी कधी शिक्षिकावर पण होत असते, पण गप्प बसून आपण ते सहन करत असतो. मला असं वाटतं आज रामरेड्डी साहेब आणि राजपूत साहेब म्हणाले की संस्कार हा खूप मोठा भाग असतो या सगळ्या, कारण का अनफॉर्च्युनेटली शाळेमध्ये पोर्शनमध्ये शिकवलं जात नाही की महिलांचा आदर करावा. कोणत्याही धडा नसतो किंवा कविता नसते जी शिकवते की महिलांचा आदर करा. आपण जिजाऊबद्दल शिकवतो, आपण रमाईबद्दल शिकवतो, आपण अहिल्याबाईंबद्दल शिकवतो, आपण इंदिरा गांधींबद्दल शिकवतो, पण महिलांचा आदर केला पाहिजे हे कुठे शिकवलं जात नाही. आणि मला असं वाटतं एक आई म्हणून, एक वडील म्हणून घरी आपण जे संस्कार देतो, कोणी मोठं आलं तर उठ आणि त्याला बसायला जागा दे किंवा नमस्कार कर, वाकून नमस्कार कर, त्याच्यामध्ये एक महत्वाचा भाग आहे की बहिणीचा, पत्नीचा, मुलीचा, मैत्रिणीचा आदर पण कर. हे पण जर प्रत्येक आईनीच नाही पण वडिलांनी पण जर मुलाला शिकवलं तर मला असं वाटतं 80% महिलांवर होणारे अत्याचार आणि अन्याय कमी. 80%. कारण का कायदे कितीही कठोर असले, जे आज महिलांच्या बाजूने आहेत, खूप अतिशय चांगले कायदे आपल्या बाजूने आहेत, पण कायदे फक्त कागदोपत्री राहत आहेत, कारण पोलीस स्टेशन पर्यंत जाण्याची हिंमत महिलांची होत नाही. म्हणून समाजाने पण आधार देणं खूप महत्वाचं आहे, आई वडिलांनी ते संस्कार देणं महत्वाचं आहे. मुलांना संस्कार द्या, मुलींना नका वागणूक शिकवू, मुलांना कसं वागायचं ते शिकवा आणि 100% फरक पडू शकतो. उद्या गणपती आहे, गणपती जेव्हा घरात येतो तेव्हा मुलाला मान मिळतो, ताट धरून गणपती आणायचा. पण जर आपण ते थोडंसं बदलून मुलासोबत पण मुलीला जर उद्या सांगितलं की तू पण ताट धर दुसऱ्या बाजूने, तर नक्की फरक पडेल. मुलाच्या मनात ते निर्माण होईल की बघा, आई वडील पण मुलीला तेवढं मान सन्मान देतात, म्हणून आपण पण पुढे जाऊन मान सन्मान, तो इम्पॅक्ट जो असतो तो खूप पॉवरफुल असतो. किंवा जेव्हा लग्नात पंक्ती बसतात तेव्हा ती पंगत पहिले पुरुषांची बसत असते, पण घरातल्या आईनी जर ठरवलं की नाही नाही, पुरुषांसोबत महिलांची पण बसायला पाहिजे, तर नक्कीच समाजात जो बदल पाहिजे तो घडून येऊ शकतो. म्हणून आज तुम्हाला विनंती करते की आई म्हणूनच नाही, वडील म्हणून, कारण का आई सतत काही ना काहीतरी बोलत असते म्हणून आईच्या बोलण्याकडे लक्ष देत नाही, पण वडील जेव्हा बोलतात एक घाव दोन तुकडे. आमच्या घरी पण तसं, आई सतत बोलत असते पण आणि वडील साहेब कधी रागवत नाही, तुम्हाला माहिती आहे. पण लहान असताना काही दोनदा तीनदा जेव्हा जेव्हा रागवले तेव्हा ते अजूनही लक्षात आहे. म्हणून वडिलांची पण तेवढीच मोठी जबाबदारी, आईचीच नसते, की मुलाला दामटावून सांगा की महिलेचा रिस्पेक्ट कर, महिलेचा आदर कर आणि नक्की पुढे जाऊन फरक पडेल. एवढी मला आज या प्रसंगी विनंती करायची आहे. सगळे चौकटीच्या बाहेर जाऊन तुम्ही काम करत आहात, तुमची भूमिका त्या ठिकाणी बजावत आहात, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानते. सर्व शिक्षिकांचे मनापासून त्या ठिकाणी अभिनंदन करते. आणि या सुंदर अशा कार्यक्रमात आपण मला बोलवलं सपाटे साहेब, अतिशय सुंदर सलामी त्या ठिकाणी NSSने दिली, त्याबद्दल पण तुमचे आभार मानते. आणि कधीही काही कोणत्याही शाळेसाठी, कोणत्याही संस्थेसाठी माझ्याकडून काही मदत लागल्यास मी नेहमी एका हाकेवर आहे. मला 15 वर्ष तुम्ही आमदार म्हणून सहकार्य केलं, आशीर्वाद दिलं, आता खासदार म्हणून तुमची सेवा करण्याची संधी दिली, त्याबद्दल तुमचे आभार मानते सगळ्यांचे. आणि पुन्हा एकदा शिक्षक दिन काल होता, त्याबद्दल अभिनंदन देते आणि इथेच थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.